Rashtrawadi Congress पक्षाच्या फुटीनंतर उपमुख्यमंत्री Ajit Pawar आणि Jayant Patil walwa तालुक्यामध्ये पहिल्यांदाच एकाच व्यासपीठावर येणार आहेत. शनिवारी 16 ऑगस्ट रोजी उपमुख्यमंत्री पवार यांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी विधी महाविद्यालयाचे उद्घाटन होणार आहे. या कार्यक्रमाला Jayant Patil देखील उपस्थित राहणार आहेत. कोल्हापूरच्या इचलकरंजीमध्ये लिंगायत समाजातर्फे प्रांत कार्यालयावर मोर्चा काढण्यात आलाय. सरसकट लिंगायत समाजाला महात्मा बसवेश्वर आर्थिक विकास महामंडळाचा लाभ द्यावा या मागणीसाठी हा मोर्चा काढण्यात आलाय. सोलापूर जिल्ह्यातील हिप्परगा हा तलाव ओव्हरफ्लो झालाय. सोलापूर धुळे महामार्गावर ओढ्याचं पाणी आल्यामुळे वाहतूक विस्कळीत झाली आहे. तसंच तुळजापूरवरून सोलापूरकडे येणारी वाहतूक संथ गतीने सुरू आहे. तर सोलापूर पुणे महामार्ग सर्व्हिस रोड पाण्याखाली गेला. कोल्हापुरात डोनाल्ड ट्रम्प यांच्या प्रतिकात्मक पुतळ्याला जोडे मारून दहन करण्यात आलंय. तसंच भारत सरकार हे डोनाल्ड ट्रम्प चालवत आहेत का असा सवाल कॉम्रेड गिरीश फोंडे यांनी केलाय. संयुक्त किसान मोर्चा आणि कामगार कर्मचारी संघटनेने कोल्हापुरामध्ये लक्षवेधी आंदोलन केलंय. पंढरपूरमध्ये घरात केअरटेकर म्हणून काम करणाऱ्या महिलेनंच सुमारे 8 लाखांचे सोन्याचे दागिने लंपास केलेत. पोलिसांनी मोठ्या शिताफीने ते जप्त केलेत. या प्रकरणी एकमेव साक्षीदार असलेली महिला चोर असल्याचं निष्पन्न झालंय.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.